जत्रात.
चल मग आत्या घेऊन दे.
हा चला चला, म्हणून तर आले मी.
साक्षी, आत्याकडे बंडल आहे.
हा हाय बंडल, चला.
दाखव बरं केवढं बंडल आहे एकदा.
हा धावते की.
आणि आम्हाला आम्हाला आहे का नाही?
हा तुला बी आहे, चल.
चला मग, चला लवकर उरका.
चला चला.
नमस्कार मित्रांनो, तर आता लय दिवस झालं, 2-3 दिवस झालं म्हणजे आमच्या इथली जत्रा सुरू झालेली आहे. पण मी एकटा जाऊन आलोय आणि साक्षी लय दिवसापासून म्हणत होती जत्राला जायचंय, म्हणून इकडे बघा कशी नटून बसलेली आहे. इकडे बघा, बघा हे नटून बसली साक्षी. जत्रा जायचं का? होय, रडायला काय होईल?
काय झालंय त्याला?
मी बोलल्यामुळे रडायला लागली थोडं.
तोंड आहे थोडं बडं.
काय झालं का? होय आय पोरे, रुसून बसली साक्षी. आणि बघा इकडं आई आणि मावशी पण हो उरकून बसली. आता ती गपची बसलेली तर तिला रडविले काय की मावशीनं. कुणी रडविले?
चल ए.
तर रुसून बसायला लागली हा का?
आता टमटमीत इथं बसायचं होतं कसं तरी.
तो की लाज जत्रामध्ये चल म्हणायला तर रडायला लागली.
हा, जा जाते ते जाते यापाशी.
काय गाडीवर कशाला जायचे का?
काय होईल रडायला?
गाडीवर नाही ग, गाडीत.
दुखायला लागलं काय?
जा म्हणा
नाही मग हास जरा, थोडा हास जरा, हास ना. तसं काय झालंय तोंड करायला? काय काय आणायचं जत्रात? काय आणायचंय?
अरे बाई, भीमाचं पोरगं.
अय जत्रामधून काय आणायचे? काय आणायचं जत्रामधून?
जाऊन होतं का ह्याच्या टमटम मध्ये
सांग ना, काय आणायचं जत्रातून?
रागच
काय नाही तर.
मग फिरायला जायचंय? बर बर, उरका मग, उरका लवकर, उरका उरका उरका. उरक नाही
उरकलं की.
उरका. ते बघ डोळ्यात पाणी. जत्रा जायच्या टायमाला काय झालं रडायला तुला?
चल चल बाबा, हळून चल चल.
हा
काय हळू नका चालत का झोपू दे तिला तिला चला पुढं जायचं.
ती गाडी आहे ग, गाडी.
काय चुना तंबाखू लगावायला चुना दिला.
चला उठा, डोक्याला बांधा काहीतरी. आता उन्हाचं डायरेक्ट चलत जाऊ.
कुठे
आता काय हो?
चलत कुठं जावं उन्हाच्या कारात
मुळ्या बांधा.
हा आता चलत जायचं.
माहिती का?
तुला जत्रातला हिंडू वाटायले.
काय गरज नाही, मी नाही जाणार.
हा <laughs> हा आता आम्ही साक्षी मी जाणार चलत उन्हाचं डायरेक्ट.
आजच त्या दिवशी पाया पडून. हा नाही जायचे.
काय नाही पण
असल्या उन्हाच्या काळात कशाला जायचे?
आता आम्ही आणि साक्षी आणि मी चलत जाणार आहोत नंबर 1 मध्ये.
मरणाचं ऊन आहे.
उसाचा हा आईला बी त्यांच्या चलत.
आईला न्या चलत, आईला बी.
नाही बाबा, नाही.
आईला चल वाटतंय बघ, न्या ना.
उसाचा रस, उसाचा रस प्यायचा थंड एकदम.
नाही बाका.
डोक्याला बांध काहीतरी, आपण जाऊ दोघं जण, निघायला लागला.
आईला घेऊन जा दोघीला पाळण्यात बसव, नाहीतर बॉक्सिंग मध्ये बसव.
हा हा हा, कशा कशात बसायचं साक्षी?
कशात नाही म्हणली बसायचं, तिला फिरायचं नुसतं,
नाही आम्हाला नाही.
बस सांग, बस सांग.
जत्रा बघायची नाही.
नाही फिरायचे होय. कशात कशात बसायचं? रात पाण्यात,
हाय द्या का पैसे
रात पाण्यात फिरायचं का? ते बघ ती
रग पाण्यात.
चुना तरी आहे काय त्या टाका तिकडं.
कशा कशामध्ये? ब्रेक डान्स मध्ये.
तर नाही म्हणलं असतं तर लय राग आला असता.
नाही चुना त्या रागात.
पोरीला काय झालं की बाबा? उरक नाही बाई, बांध डोक्याला नंबर 1 मध्ये. चल तसं रुसून बस नक ना.
पोट दुखायले का? मग आता बसले डोकं इतर आले मी तेव्हाच अगो माय केली घरी आले म्हणली.
काय दुखायला लागलं का? दुखायला लागलं काय मग? काय सांगत बी नाही बाबा हे कोणाला दुखायला तरी.
तसं नाही, कंबर ती दुखत असते, ती नसते दुखत पोटातलं.
सारखंच कसं दुखायला लागलंय रात्री की सकाळी?
ती मार्ग मागायला देवाला, नरकोंडाच्या बाहेर टाक देवा म्हणून.
सकाळी हा हा काय म्हणाले?
हा, नरकोंडाच्या बाहेर देवा टाक, हात जोडतय असा, हात जोडतय देवा मला नरकोंडाच्या बाहेर ढकल.
हा कोण म्हणतंय?
नरकोंड ती लेकरू देवाला
ते बाल.
हा
नरकोंडाच्या बाहेर ढकल म्हणून हात जोडत.
तसं म्हणतंय होय,
हा, हात जोडूनच असतंय.
म्हणून दुखतंय का पोट?
हा, वाट बघायला मार्ग, देवा ढकल देवा ढकल, हात जोडूनच असतंय ते.
हा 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 तसं असतंय.
हा,
आणि हे जोडी नाही ना हात.
लेकर
बोलते दुखायला.
लेकर असते हात जोडून म्हणा ना.
म्हणजे बाहेर येण्यासाठी का?
हा, पाया पडत असत देवाला मग.
हम्म. हा, मग देवाकडे जायचं ना आपल्या याला जत्रामध्ये फिरायला का नाही?
पुन्हा जावं नका नका देवा.
का नाही आता जायचं चल, तिला जत्रा बघू वाटायला लागली. आता आम्ही दोघं चला जाणार आहोत, गाडी नाही काय नाही काय.
हा चला जायचंय, चला चला
आता उन्हाच्या पाऱ्यामध्ये चला, कुणाला कुणाला यायचं जत्राला?
चला चला चला.
आई, मी, साक्षी, मावशी जाणार आहोत. चला बघा आई पण
त्या दोघी म्हाताऱ्याला बी घ्यायचं, तिघी म्हाताऱ्याला. चला हे चला म्हाताऱ्याला.
ह्या दोघे यायचं का? चला चला मग. तुला
मला नाही, मी जरा बसते.
का चल ना, चल तुला उसाचा रस असतो.
नाही नाही,
गार उसाचा रस असतो ना. हिला एक गिलास आणि हिला एक गिलास, जमताय का?
पावसाळ्यात तर नाही पुरी. आठच तर गेल ना काकी. हा.
तिची सून नाही कशी जाईल, सून बी निघली.
सून बी निघाली, सासू बी निघाली आणि आजी बी निघाली.
हा,
काय चल ती गेली रेस पाचतो.
मी नाही रे बाबा निघली. तुमची तुम्ही बघा.
हो की रडा ती जायच्या टायमाला खुश हो ना.
तिच्या
हस जरा, हस की जरा.
बायकोला जा वाटायला जाऊ दे.
हा जा हे कर आणि डोक्याला बांधा घे.
हा जा.
चल पलीकडून जा ना. इकडून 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 आणा डोक्याला बांधायला.
ते कंबर सगळं दुखायला.
थांब थांब थांब.
सारखा घ्यायचा बाळाला तुझ्या.
कोणाला बाळा भावाला घ्यायचं का?
हा म्हणून तर जायचं जत्रात.
चल ना मग घेऊन दे आत्या. चल मग आत्या घेऊन दे.
हा चला चला, म्हणून तर आले मी.
साक्षी आत्याकडे बंडल आहे,
हा हाय बंडल, चला.
दाखव बरं केवढं बंडल आहे एकदा.
हा धावते की.
आणि आम्हाला आम्हाला आहे का नाही?
हा तुला बी आहे, चल चला चला
चला मग, चला लवकर उरका. तर मित्रांनो आता आम्ही जायला जत्राला साक्षीला घेऊन. साक्षी नाराज झालती पण आता तिला खुश करणार आहे जत्राला जाऊन. काय हाय पोरे, गोड दिसायला लागला. हा हा चला. उन्हाचा हिला नको म्हणलं, बाळ आहे पोटामध्ये, बस घरी. किती वेळ बी सांगितलं पण ही काय ऐकान झाली पोरगी. म्हणून हिला जत्राला न्यायचंय आता. आता ही काय ऐका ना, हिला सकाळपासून सांगतोय काय आहे आता, तिला चला ये ना एक तर मग उन्हाची परेशानी कशाला, म्हणून ही ऐकाय तयार नाही का नाही? होय तुला येऊ नको म्हणलं तरी पण तू काय म्हणते यायचं यायचं म्हणाली का नाही? यायचं आहेच का? हा बघा होच म्हणते जरा खुश हसून म्हण, तसं नको. यायचंय का? हा या चला. नग तर नग नग म्हणलं तर नग, पण चला यायचं असलं तर चला. पोटात बाळ आहे म्हणलं तरी तुम्हाला हाय काय नाही उन्हाचं असं उन्हाचं एवढ्या. चला काय घ्यायचं का नाही पिशवी बिशवी का नाही?
नाही.
हा उरक मग चला. हो किती चप्पल कुठं आहे तुझी चप्पल? घाला चप्पल. चला चला लवकर. बघा तयार झाली पोरगी, उन्हात जायला तयार. त्या आजीला बी घ्या. चला
चला, दोघी बी आज यायला घ्यायचं. चला चला समजे, चला.
चला.
आज लास्ट आहे ना जत्रा.
हा चला.
हा
हिला नको म्हणलं कशाला हे आहे, चला यायचं नाही परेशानी होईन, पण या लागली ऐका लागली पोरगी.
हे तिले
चला मग जाऊयाच याला घेऊन हिला.
हाय की चप्पल मला घरात.
कुठं आहे
काय घ्यायचं सांग मग आता जत्रामध्ये काय काय घ्यायचंय? होय काय काय घ्यायचंय?
समजाच घ्यायचंय.
समजाच घ्यायचंय? काय काय खायचंय?
समजे साहेब?
समजाच खायचंय म्हण.
समजाच खायचंय.
<laughs> समजाच खायचंय.
हो चला.
काय काय घ्यायचे जत्रात? हा डबल एकदा. हा समजाच समजाच.
हो हो.
चला मग हो का? चला चला चला.